हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर काल सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी किती म्हणजे दिवसभरामध्ये भाजी काढली किंवा मग रो हाऊसकडे भाडेकरी आले होते त्यांच्याकडे पण गेली आणि त्याच्यानंतर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि संध्याकाळी पण काय झालं की अचानकच एक दुसऱ्या भाडेकरूचा फोन आला आणि त्यांना खूपच अर्जंट रूम लागत होती संध्याकाळच्या वेळेस. आत्ता साधारण एक नऊ ते साडेनऊ झाले असेल, तर आम्ही त्यांना चाललो आहोत रूम दाखवण्यासाठी. आणि थोडाफार स्वयंपाक केला आहेत मी, मग पण म्हटलं रूम दाखवणं खूप अर्जंट आहेत, कारण की समोरचे जे होते ना त्यांना पण रूम पाहिजे होती. तर आता आम्ही सर्व तिकडेच चाललो आहोत आणि म्हटलं कुठेतरी बाहेर मग हॉटेलमध्ये जेवण पण करूयात. तर माझ्या सासऱ्यांचा थोडासा स्वयंपाक मी केला आहे, त्यांना बोलली होती की तुम्ही चला, पण मग ते बोलले नाही, कारण
टाइम आहे ना
काव्या,
की बाहेर खूप थंडी आहे, त्याच्यामुळे ते आले नाही.
टाइम आपण टाक बीएमडब्ल्यू बीएमडब्ल्यू नाही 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 रॉल्स रॉयस म्हणजे एक फीचर राहतो ऑटो मॅप ऑटो नाही नाही ऐक ना, ऑटो मॅपिंग काय ऑटो मॅपिंग मोड.
बी एम डब्ल्यू घ्यायची असं घेऊ. अभ्यास कर, मोठा होय मग.
त्याच्यावर दाबलं ना मग मग काय स्क्रीनवर मॅप राहतो, त्या मॅपवर आपलं असं टाकायचं की आपल्याला कुठं पोहोचायचंय आणि आहे ना गाडी आपोआप चालते.
हा ना,
हा, आपण ते आहे ना ए आय चालवतो ना म्हणून ते गाडी.
दिसत नाही हा ना काव्या, अंधार अंधार.
पण मम्मी त्या गाडीची एकच प्रॉब्लेम राहते,
हम्म काय रे बाळा? हे ऐका ना हो, पण मग तिथं बल्ब आहे का?
हम्म.
हा
काय माहित,
त्यांनी आणलं असेल ना
बल्ब काढून नेले का जाऊन?
येड थांबा वर फुले नगराला तिला फोन करू पहिले आपण.
बल्ब असेल मग,
तेच ना, आहे का नाही
फुले नंग.
बल्ब असेल मग लाईट लावले होते ना आपण मग.
काय मला नाही आठवत बाई. थांबा उभा करा, त्या बाईला फोन करू तुमच्या याच्यावरूनच.
आणि सकाळी जे भाडेकरू आले होते ना तर ते फक्त रूम बघून गेले, त्यांनी परत काही फोन वगैरे नाही केला. आणि मग म्हटलं कसं आहे ना, जे सुरुवातीला पहिले डिपॉझिट देईल तर मग त्यांच्या हातामध्ये चावी द्यायची असं असतं. भाडेकरू भरपूर येतात, पण जे सुरुवातीला डिपॉझिट देईल ना तर मग आम्ही त्यांनाच भाड्यानं देत असतो. तर हे बघा, आत्ता मागे आठ दिवसापासनं रूम लॉक होती आणि आत्ता म म्हणजे आज फायनली भाडेकरी येणार आहेत, आज बघणार आहेत. बहुतेक ते सामान पण शिफ्ट करणार आहे संध्याकाळच्या वेळेस, कारण की ते खूप लांबून म्हणजे संगमनेरवरून येत आहे तिकडे सामान त्यांचं घेऊन. आणि मग त्याच्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस त्यांनी आम्हाला बोलवलं, म्हटलं मग ठीक आहे, कारण की कोणाला पण मदत केली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे थोडंसं आम्ही घाबरलो पण होतो की संध्याकाळच्या वेळेस कोणाला रूम द्यायची, पण मग काही नाही, त्यांचं आधार कार्ड वगैरे म्हटलं बघूयात. आणि जी म्हणजे जी स्त्री होती ना, जी बाई होती ती आमच्याच इथलीच हो आमच्या इथलीच होती, म्हणून मग म्हटलं काही नाही आहे, ठीक आहे, देऊयात. आणि इथे थांबलो आहोत पेट्रोल भरण्यासाठी.
दहा वाजले हा ना आयुष?
बघ लगेच गरम वाटतंय का नाही तुला?
नको रे, ते हिटर ब्लॅ ब्लँकेट आहे आमच्याकडं. हा ना काव्या? काय वरती घे ना ब्लँकेट.
मग काय काय?
ब्लँकेटने अजिबात थंडी वाजत नाही, कसं मस्त लागत आहे ना बाई. काऊ वरती घे ना ब्लँकेट असं पांघरून.
मम्मी, त्या माणसाला दिसतंय बरं का मध्ये कोण कोण बसेल. आता मग आपल्या पर्सनल गाडी म्हणून याची शीशी बाहेर ब्लॅक करायला पाहिजे, जरी बाहेरच्यांना आहे ना कळणार नाही की मध्ये कोण बसेल.
हा हा ना.
हम्म चांगलं वाटेल ना,
हम्म.
जसं कोणीही बघू शकतो मध्ये काय चालू आहे.
दादा
पप्पा लय चांगलं दिसतंय मम्मी आता, एकदम हँडसम बॉय.
हँडसम बॉय का बरं त्याच्यामुळं?
गाडी अशी कडक बनवली पाहिजे, कडक.
काव्या ब्लँकेट वर घे नीट व्यवस्थित बाई पांघरून.
दोन लिटर मध्ये पंधरा
हम्म.
ते बटन काच होतं पप्पा?
रेसेट झिरो.
नाही माझ्या खूप
किती किलोमीटर चाललं लगेच लक्षात येईल ना दोन लिटर टाकल्यावर.
काय खायचं आयुष, तू काय खाणार आहे सांग.
झिंगा बोंबील.
ए काही नका बोलू, बसा गप, येड्यावानी करत्या ना.
मम्मी झिंगा, मम्मी झिंगा.
आयुषची पल्ली सोयाबीन चिली हा ना आयुष?
नाही नाही
मग रे
नाही काय ही घेतली काय एम एच झिरो
हा रोड किती मस्त झाला.
सावनाला गाडी.
आलेच ना.
अरे मांजरचं पिल्लू बाप्पा, आपण त्याला.
आणि आता आलो आहोत रो हाऊसकडे आणि थोड्याच वेळात जे भाडेकरू आहेत ते येणार आहेत बघण्यासाठी. आणि आता हे बघा, म्हटलं मला असं वाटत होतं की इथे लाईट आहेत की नाही आहेत, पण मग आमच्या हॉलमध्ये आहेत जे सुरुवातीचे जे बल्ब आहेत ना ते आहेत. तर आणि जे पहिले भाडेकरू होतं ना तर त्यांनी पण त्यांचे एक बल्ब तिथे ठेवलेला आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा फॅन पण तिथेच राहिला आहेत. आम्ही आज बघितलं, म्हटलं हे बघा ते फॅन पण घेऊन जायचे विसरलेत. तर ठीक आहे, आता मग त्यांना फोन करून सांगूयात की तुमचा फॅन घेऊन जा म्हणून, कारण की आता दुसरे भाडेकरू येत आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा आता आता येणारच आहे ते, बहुतेक I think आले आहेत बाहेर ते. आणि मग त्यांच्याशी बोलून घेऊयात भाड्याचं किंवा डिपॉझिटचं आणि ते कसे काय व्यवस्थित बघून घेऊ आणि नंतरच मग त्यांच्या ताब्यात आमचं घर देऊ. कारण की आजकाल काय होतं ना की बाहेर खूप क्राईम होत असतात, त्याच्यामुळे आधार कार्ड, पॅन कार्ड नंतर सर्व चेक करूनच त्यांच्या हातामध्ये रूम दिली पाहिजे. कोणी पण असो तर व्यवस्थित चौकशी करून दिली पाहिजे. आणि संध्याकाळच्या वेळेस आम्हाला थोडीशी भीती वाटत होती, पण मग काही नाही, ती जी बाई आहे ती आमच्या इथलीच आहेत आणि सामान बहुतेक उद्या सकाळी शिफ्ट करणार आहे, त्याच्यामुळे काही नाही आहेत.
आणि हे बघा इथे लाईट वगैरे लावून दिल्या. आणि मग त्यांना दोन्ही पण दाखवून बघितलं, वरचं पण दाखवलं आणि खालचं पण दाखवली रूम. मग त्यांना वरच्यापेक्षा खालची आवडली, कारण की त्यांना काय वाटलं इतक्या पायऱ्या चढून वरती जायचं म्हणजे सारखं ये जा करणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी खालची रूम सिलेक्ट केली. म्हटलं ठीक आहे, खालची तर खालची. मग त्यांना खालची दिली आणि वरती पण नक्कीच म्हणजे लवकरच भाडेकरू भेटतील, कारण की इथे आमच्या इथे कसं आहेत ना थोडा एरिया व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे रूम जर एकदा खाली झाली ना तर भरपूर भाडेकरांचे फोन येतात. आणि
अहो आता मला माहीत आहे, मी इथलीच आहे, समोर तुमच्या राहायला मी आणि
घरी सामान वगैरे चालू आहे, बाहेर.
हा हा.
मी शिंदे गावात आहे, नवरा बायको आहे.
कोण कोण आहे? काही प्रॉब्लेम नाही ना पण तुमचा तुमचे आधार कार्ड वगैरे देऊन.
तुम्हाला सगळं भेटणार तुम्हाला ॲग्रीमेंटसाठी तुम्हाला.
तुमचं सगळं भेटेल तुम्हाला,
तुम्ही तुम्ही का?
हो, ॲग्रीमेंटसाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड काय लागेल ते आणि कोर्टामध्ये जाऊन ॲफिडेविट करून घेऊ.
हा. हम्म.
काही टेन्शन नका घेऊ आणि प्रॉपर मी शिंदेची हा तुंगारे, पण माझा डिवोर्स झालेला आहे म्हणून मी नाशिक रोडला आणि कंडक्टरमध्ये जॉबला आहे.
हा, काय नाव तुमचं? हो.
बाकी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही, जिम्मेदारी
हा, तेच आम्हाला वाटलं एवढं रात्री जेवण.
तुम्ही कोण कोण आहे अजून?
नवरा बायको आहे ते,
काय नाही नको.
हा का? लहान.
एस एम बी टीचं आपलं टेंडर आहे, एस एम बी टी काम चालतं आपलं.
हा का?
हा,
लहान मुलं आहे का कोणी?
हां, नाही नाही.
मुलं बाळ आहे नाही?
दोघंच नवरा बायको आहे.
ठीक आहे, चालेल, पण आजूबाजूची ना कंप्लेंट नको आम्हाला कधी ऐकायला, म्हणजे कोणाला त्रास नको.
आजूबाजूला तोच चार चार दिवस घरी राहत नाही तर कंप्लेंट यायचं काय, त्यांचा नवरा बायकोचा आवाज निघणार नाही तर तुम्हाला आजूबाजूचा विषय सांगतो.
हम्म. बरं, ठीक आहे, चालेल.
आणि त्यांना रूम आवडली, त्यांनी डिपॉझिट पण जमा केलेलं आणि उद्या सकाळी त्यांचं सामान पण शिफ्ट करणार आहेत. आणि आत्ता आम्ही चाललो आहोत हॉटेलला जेवण करण्यासाठी, कारण की खूप भूक लागली आहे. अक्षरशः साडे दहा तरी झाले असेल. आणि हे बघा आलो आहोत इथे. तर आता थोडंसं डिस्कस करूयात आम्ही की काय मेनू घ्यायचा आहे. म्हणजे आमचा रोजचा मेनू आम्हाला माहिती आहे, म्हणजे रोजचा म्हणजे जेव्हा आपण कधी येतो ना हॉटेलला तर आम्ही तेच घेत असतो. तर हे बघा इथे आता मुलं आहेत ना प्लेट वगैरे पुस पुसत आहेत. आणि आता आम्ही इथे मागवला आहेत मसाला पापड, कारण की मसाला पापड माझ्या मुलांना आवडतो. त्याच्यानंतर मागवली आहेत सोयाबीन चिली. सोयाबीन चिली तर माझ्या मुलाची खूप फेवरेट आहेत. आणि आमचं म्हणजे कायमचं एक मेनू आहेत. आणि असं असतं ना, आपण हॉटेलमध्ये गेलो ना तर आपण जे खाल्लेलं आहेत तेच घ्यावं, नाहीतर आपण एखादी नवीन डिश जस्ट ट्राय करायला गेलो ना तर मग आपल्याला बहुतेकमध्ये आवडत नाही आहे किंवा मग ती चांगली नाही आपण असं बोलतो, तर मग आपले पैसे पण जातात आणि मग आपण ती व्यवस्थित खात पण नाही. त्याच्यामुळे जे आपण नेहमी घेतो किंवा खाऊन बघितलेली आहे अशीच डिश घ्यावी. तर आम्ही इथे घेतलेलं आहे तर काजू करी घेतली आहे एक, त्याच्यानंतर पनीर मसाला, शेवभाजी आणि चटणी घेतली आहे शेंगदाण्याची, मस्त फेवरेट, माझी खूप फेवरेट आहे चटणी, कारण की आम्ही नेहमी पण येतोच ना इथे, तर मी शेंगदाण्याची चटणी घेतेच. आणि तंदुरी रोटी येत आणि त्याच्यासोबत आहे तिथं लोणचं पापड, कांदा आणि आता मस्त पोट भरून जेवण करूयात. आणि तुम्ही पण सर्वांनी ज्या पण वेळेवर माझा आता व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना, तर तुम्ही सर्वांनी जेवण करायला या. आणि माझं तर एक मत आहे, मस्त लाईफ खूप छोटी आहेत, कोणासोबत केव्हा काय होईल सांगता येत नाही, म्हणून मस्त जगून घ्या, आनंदित राहा, खा प्या, मजा करा. म्हणजे असं नाही की थोडंसं वायात वगैरे वागा, पण मग थोडंसं एन्जॉय पण करा, काम पण करा त्याच्यासोबत आणि आयुष्याचं आयुष्याचा आनंद पण घ्या. तर आम्ही नेहमी नेहमी नाही हॉटेलला, पण केव्हा तरी एक आठ पंधरा दिवसामधनं येत असतो. मुलांचं म्हणजे मुलांचं पण असतं मम्मी चाल, आणि मला पण थोडंसं आवडतं मग इथल्या रेसिपी. आणि स्पेशली आमच्या या जे वृंदावन हॉटेल आहेत ना, या हॉटेलचं जेवण आम्हाला खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही इथे येतोच.
चला रे. हे आयुष, थोडी बडीसोप आण ना, बडीसोप आण, आण ना थोडी हातावर बडीशेप.
आणि आता इथे मस्त पोट भरून जेवण करून आलो आहोत बाहेर. आणि त्याच्यानंतर बाहेर आल्यावरती मुलांनी इथे घेतलेला आहे माझा ज्यूस, त्याच्यानंतर आईस्क्रीम. मी नाही काही घेतलं, मी फक्त जेवण झाल्यावर आपली बडीसोप आणि खडीसाखर खाल्लेली आहेत, कारण की मला दुसरं काही आवडत नाही आहेत. आणि हे बघा, थंडी खूप आहेत वातावरणामध्ये, खूप जास्त थंडी आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडीमध्ये ब्लँकेट पण आणलं होतं. आणि मला आहेत ना गाडीची जे हीटर आहेत ना, ते हीटरचं बिलकुल सहन होत नाही, कारण की त्यांनी अजून मग अशी मळमळ होते. त्याच्यामुळे मग म्हटलं मी आता ब्लँकेटच घेते, कारण की खूप बाहेर थंडी होती. गाडीमध्ये काही वाटत नाही आहे, पण मग माझे मिस्टर काय करतात, हीटर लावतात. मग हीटर लावलं की मग ते हीटरची मला खरंच अशी म्हणजे मला आहेत ना गाडीच्या काचा जरी पॅक असला ना तरी मळमळ होऊन जाते. आणि हे बघा, मुलांनी इकडे घेतला आहे तर माझा. आणि माझी तब्येत पण थोडीशी म्हणजे नाजूकच आहेत, म्हणजे मला सर्दी खोकला झालेला आहे. आणि खोकल्याचं काय आहेत ना, दिवसभर काहीच वाटत नाही, पण संध्याकाळ होती ना तेव्हा संध्याकाळच्या वेळेस खूप असं म्हणजे खोकला येतो. हॉस्पिटलला गेली होती, पण मग आता काही बरं वाटलेलं नाही आहेत. तर ठीक आहे, आता जेवण वगैरे केलं, आता साडे अकरा झाले आहेत, खूप वेळ झाला आहे. आणि आता आम्ही फायनली चाललो आहोत घरी. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आज येत ना दिवसभर खरंच ना खूपच मला कंटाळा आला होता, म्हणजे खूपच काम कामे केल्यामुळे खूपच कंटाळली होती. म्हणजे अक्षरशः सकाळी पण एक भाडेकरू आले, त्यांना रूम दाखवली, परत घरी जाऊन पटकन मग भाजी वगैरे काढली, भ भाजी ट्रॅक्टरमध्ये भरली, त्यानंतर मार्केटला गेले, तिकडनं आल्यानंतर मग मी माझे गाईंचे दूध वगैरे काढले आणि मग स्वयंपाक बनवत होती. पण मग नंतर माझे मिस्टर बोलले की आता एक भाडेकराचा फोन आला आहे, आपण त्यांना घर पण दाखवूयात आणि नंतर मग स्वयंपाक नको इतका जास्त करू, मग बाहेर जेवण करूयात. तर मग म्हटलं मग ठीक आहे, कारण की मग मी एकटी आहेत ना, एकटीला सर्व स म्हणजे सर्व करावं लागतं ना, तर मग थोडासा खरंच कंटाळा येतो. आणि मग असं वाटतं की मग माझे मिस्टर पण समजून घेतात ते पण. तर ठीक आहे, सर्वांना गुड नाईट, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.